Nandgaon khandeshwar तालुक्यातील मौजे पिंपळगाव निपाणी, माळेगाव, लोहगाव या परिसरात रोही, रानडुकरे, हरिण, माकडे या वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात हैदोस असून शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान करीत आहे. त्यामुळे वनविभागाने या वन्य प्राण्यांचा त्वरित बंदोबस्त करावा या मागणीची तक्रार मौजे पिंपळगाव निपाणी, माळेगाव व लोहगाव येथील शेतकऱ्यांनी वनविभाग वडाळी परिक्षेत्र अमरावती यांच्याकडे देण्यात आली आहे. पेरणी केल्यानंतर पीक वर यायला लागता 100 ते 150 कळपांनी रोही, निलगाय, रानडुक्कर, हरिण फिरत असल्याने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दिवसरात्र मेहनत करून उभे केलेले पीक डोळ्यादेखत जमीनदोस्त होत आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. वन्य प्राण्यांपासून पिकांच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांची दमछाक होत असून असह्य त्रास वन्य प्राण्यांपासून होत आहे. परंतु वनविभागाकडून दुर्लक्ष होत असल्याने रात्रीपाळी किंवा दिवसापाळी वनकर्मचारी यांची गस्त वाढवण्यात यावी अशी मागणी पिंपळगाव निपाणी, मालेगाव, लोहगाव येथील शेतकऱ्यांनी केली आहे. वनरक्षक वनकर्मचाऱ्यांची जंगलात सेवा असताना ऑफिसमध्ये बसून असतात व ऑफिसमध्ये बसून पगार घेतात असेही या तक्रारीत म्हटलेले आहे. त्यामुळेच वनविभागाची वन्य प्राण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने शेतकऱ्यांची म्हणणे आहे. वनरक्षक वनकर्मचारी योग्य सेवा देत नसल्याने वर्षभराचे पिकाचे नुकसान होत आहे. त्यामुळे वनविभागाने या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पिंपळगाव निपाणी, माळेगाव व लोहगाव येथील शेतकऱ्यांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. Sandesh Dhoke, the sting operation news, Pimpalgaon Nipani.